राज्यात तापमानाचा पारा वाढला, नागरिकांनी काळजी करण्याचे आवाहन. राज्यामध्ये उष्णतेची लाट आली असून मुंबई, ठाण्यासह राज्यातील अनेक भागामध्ये तापमानाचा पारा हा चाळीस अंशाच्या वर जात आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. याबाबत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सुद्धा एक पत्र लिहून राज्य सरकारसह राज्यातील जनतेला महत्त्वाचं आवाहन केलंय. वाढत्या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर सरकारनं मुलांना तातडीनं उन्हाळ्याची सुट्टी जाहीर करण्याचे आदेश सुद्धा शाळांना द्यावे अशी मागणी या पत्रात करण्यात आलेली आहे. तसंच निराधार, बेघर लोक आणि प्राणी पक्ष्यांना पुरेसं पाणी मिळेल याची सुद्धा व्यवस्था करावी असं आवाहन त्यांनी महाराष्ट्र सैनिक आणि सर्वसामान्य नागरिकांना केलंय. हे तापमान आणखीन जवळपास पंचेचाळीस अंशाच्या पुढे जाण्याची शक्यता सुद्धा हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात अवकाळी पावसाला पोषक वातावरण निर्माण झालं असलं तरी तापमानाचा पारा मात्र कमी होत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे दिवसभर तीव्र उन्हाने नागरिक हैराण झाले. त्यामुळे शक्यतो ज्येष्ठ नागरिक, मुलं तसेच रुग्ण यांनी दुपारच्या वेळेस उन्हामध्ये जाणं टाळावं असंही सांगण्यात आलंय.